अकोला संघटनेच्या निषेधार्थ भाई समाज युवा मंचाचा तीव्र इशारा, आरोपीला अटक न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन. अकोला शहरातील गुलजारपूर भागामध्ये तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण समाजात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ भोई समाज युवा मंच महाराष्ट्र संघटनेनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी मंचाच्या वतीनं करण्यात आली आहे. ही घटना सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता घडली. पीडित मुलीचे कुटुंबीय गणेश विसर्जनासाठी बाहेर गेले असताना आरोपी तोहिद समीर यानं घरात घुसून अत्याचार केला. घटनेनंतर तो फरार झाला असून तो गुलजारपुरा भागातीलच रहिवासी असल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. भोई समाज युवा मंचने केळापूर तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि जिल्हा प्रशासन यांना निवेदन पाठवलं असून या घटनेची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीवर जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणीही आग्रही धरली आहे. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर आरोपीला लवकरात लवकर अटक करून शिक्षा देण्यात आली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या निवेदनावर भोई समाज युवा मंचचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वासुदेव नांद्रे तसेच सागर कर्लेकर, गजानन मांढरे, किशोर रुयारकार यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनीही सह्या केल्या आहेत. यावेळी रामराव डहाडे, चंद्रभान मांढरे, शुभम भनारकार, सूरज मांढरे, नामदेव रुयारकार आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. निवेदनाच्या प्रती यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पांढरकवडा पोलीस स्टेशन यांनाही देण्यात आला असून प्रशासनानं तातडीनं कठोर पावले उचलत अशी मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.